हाय सगळ्यांना. तर बघा आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधन म्हणलं की कोणाचा भाऊ आपल्या बहिणीकडे येतो, नाही तर बहीण भावाकडे जाते बघा. सगळ्याला इतका आनंद होतो माहेरी जायचं म्हणलं, कारण की वर्षातनं पहिला सण बघा, वर्षातनं एकदा सण येतो रक्षाबंधन, भाऊबीज नाही का. मग सगळ्यांना ओढ लागलेली असते माहेरी जायची, नाहीतर भाऊ बहिणीकडे येतो तरी पण त्यांना त्यातच आनंद असतो भाऊ यायचा म्हणलं तरी. पण जास्त ओढ माहेराला जायची असते. तर कोणाच्या नशिबात असतं माहेराला जायचं, नाही तर कोणाच्या नशिबात नसतं बघा. तर माझं तर काय माहेर असून मला नसल्यासारखंच आहे म्हणा. तर जायचं म्हणलं की लगेच कोण आहे म्हणतात तिथं नाही का. त्याच्यामुळं मनात जायचं असलं ना, जर आपल्या मनात असलं ना जायचं, पण म्हणायचं कसं चला म्हणून नाही का, कारण की आपल्याला माहीत असतं आपल्याला कुठं नेत नाहीत. त्याच्यामुळं आपलं मनातच ठेवायचं आणि गप्प बसायचं. तर असा विषय बघा. आणि मी माझ्या भावाची वाट बघत होते. मला वाटलं तो आज येईल, पण तो काय आला नाही बघा. त्याला काहीतरी काम निघालं. आणि मी कालच्या व्हिडिओत पण तुम्हाला म्हणलं होतं, माझा भाऊ आलाय बघा, गावाकडे गेलाय. तिथं गोपालकाला लय मोठा असा यात्रा भरते. गोपालकाला मोठा असतो बघा तिथं. हिरा भारती मठ आहे बघा, मठाचं नाव आहे त्या मठामध्ये. आणि आज पण यात्रा असते मोठी, तिथं सप्ताह असतो ना सात दिवसाचा. तर हा शेवटचा दिवस असतो दहीहंडी बघा, त्याला म्हणतात गोपालकाला. कोणाकोणाच्या गावाकडे वेगवेगळे नावं असतात. तर आज म्हणला बहिणीकडं येतो, कारण बहिणीच्या पण बाळाचं जावळ काढायचं आहे. म्हणून तो म्हणला मी आधी इकडं आलं तर मला डबल याडा होईल, रविवारी म्हणजे उद्या जावळ काढायचं आहे वाटतं. म्हणून म्हणला उद्याच तुझ्याकडे मुक्कामाला, आणि उद्या थांबन आणि सोमवारी त्याचा ती शाळेला जाईन. म्हणजे मला म्हणलं मी सोमवारी शाळेला जातो कॉलेजला तिकडं साताऱ्याला. म्हणलं चालतं ये म्हणलं. पण मला वाटत होतं त्याने आज यावं, पण नाही येत तो बघा आज, उद्या येतो म्हणला. तर म्हणलं चला आपल्यामुळं तर त्याला डबल याडा नको घालायला, माझ्याकडे यायचं परत बहिणीकडे जायचं, परत बहिणीकडे यायचं मग साताऱ्याला जायचं. त्यापेक्षा म्हणलं आपलं गपच बसा नाही का. काय आज आला काय उद्या काय आला काय येतोच आहे काय. हे राधा
मम्मी पप्पा कुठे आहेत?
गेलं बाहेर.
अरे मम्मी मला काही समजा नाही, ती काय लिहायचं.
काय लिहायचं?
ती मानवीकडे जाते मी. मानवीकडे जाऊ
जा की, तुला मगच म्हणलं की जा. जा.
पण ती काय म्हणते दुर्गा,
दुर्गाला घेते की मग.
राधूने परत ओमने अजून कृष्णा, पिहू, दुर्गा ह्यांची रक्षाबंधन झाले बघा. राखी पौर्णिमा. राधूने सगळ्यांना राख्या बांधल्या, राखी बांधली सगळ्यांना, कृष्णाला बांधली, ओमाला बांधली आणि पिहून दुर्गा तर काय नुसती बसली होती. त्यांना म्हणलं हात लावा, ते हात काय लावतच नव्हते बघा. आणि तोपर्यंत दादा पण आला होता.
मला लागलं.
अश्विनी ताईंचा मुलगा खेळायला आलता. गेल्या बारीने इथं होती सारी जवळच्या जवळ शेजारी, म्हणून सगळे नटून हे करून एकामेकाला राखी बांधली होती.
मग
दादाला पण राखी बांधली बघा. मग अशी राखी नारळ आणायला जायच्या टायमाला ही पडली का तिकडनं येताना पडली
तिथं गेलं. हम्म, तिथं मी घेत होते ना पेढा तेव्हा.
पेढा व्हय, त्या टायमाला पडली बघा दोन राधू दे. मला बोलता पण येईना, हे दुखतंय जरा, दुखतंय पण थोडं थोडं होतंय. तिथं धक्का लावला ना हे असं हे होतंय बघा. इथं धक्का लागला तर दुखतंय, असं बेसारखं झालंय आतमध्ये त्याला. नवीन त्वचा आली ना त्या जागेवर, त्याच्यामुळे त्रास होणार थोडा दिवस अजून. काय नाही, मला सकाळपासून माझ्या भावाचीच आठवण येते. मला मनच लागा नाही घरात, काय म्हणून काय माहिती, दरबारीने असंच होतं मला. असं वाटतं तिथं कोणी नसलं तरी नाही का आपलं वडील आहेत, भाऊ आहेत, एकदा तरी नवऱ्याने चल म्हणायचं ना. अशी एवढे थोडे तरी असे असते नुसतं चल म्हणलं तरी बरं वाटतं, चल सुद्धा म्हणत नाही तर म्हणत्या डायरेक्ट काय करायचं तिथं जाऊन, थोडीच राहायचंय का आपल्याला, नुसतं यायचंच होतं महागारी. पण असू द्या, येतोय ती उद्याच्याला. आणि थोडा वेळ थांबून माझ्यापाशी आणि जाईन शाळेला त्याचा तो नाही का. जायचं ना मानवीकड. हम्म दुर्गा मग कुठं? हम्म आणि मी एक रील्स पण बनवली बघा, मी टाकली इंस्टाग्रामला पण टाकली आणि माझ्या चॅनलला पण टाकली. आत्ता एवढ्यातच कोणी बघितली का नाही मला नाही माहिती, कोणी बघितले असेल ना तर कोणी नसेल पण बघितली. असं त्याची आठवण आली म्हणून मला काहीतरी वाटलं म्हणून मी ती रील्स बनवली. आणि साडी पण घातली होती आपली अशीच, पण मी टाकली काढून घातला परत ड्रेस आपला. नको म्हणलं कशाला उगाच घरातल्या घरात आवरायचं आणि बसायचं विनाकारण, त्यापेक्षा नकोच म्हणलं. काढले ठेवले घडी घालून. दुर्गा मग कुठे गेली?
मम्मी चल ना मानवीकडे जाऊ.
हम्म
मानवीकडे जायचं चल.
चालले गाड्या बघून जा. इथंच कर ना अभ्यास, मी सांगते नाही आलं तर मोबाईल मध्ये बघ, इथंच कर अभ्यास.
ते सगळं इंग्लिश मधूनच येतंय.
मोबाईल मध्ये बघ की, तसलं सर्च करायचं ॲप आहे ना.
ते मी त्याच्या केलेलं सकाळी पण इंग्लिश मधून, आणि त्याच्या पुढं मराठीत टाकलं तरी ते इंग्लिशच येतं.
आणि तिला तरी काय येणार मग.
तिला माहिती, मला सकाळी सांगत होती इथून हे घेताना का माहिती नारळ घेताना सांग.
त्याला तरी काय माहिती जे येत नाही ते काय करणार, त्यापेक्षा घरीच बस.
तिला माहिती ते मला सकाळी सांगत होते तर पप्पा म्हणले चलो चलो.
तसं ट्युशन लागलं राधाला, पण आज रक्षाबंधन असल्यामुळे ट्युशनला सुट्टी आणि उद्या रविवार, उद्याच्याला पण ट्युशनला सुट्टी, आज उद्या शाळेला पण सुट्टी आहे.
हो म्हण कृष्ण.
तर शेजारच्या घरी बघ गेलात का तिथं, रेवाकडे गेलात का बघ. काय कर म्हणा, कायच हवं नाही, काय करू ते पण काय. तशी फरशी पुसायची राहिली पण कामच करू वाटेना, भांडी पण राहिल्यात घासायची. सकाळी पण घासली होती, जेवण हे केलेलं भांडी पडल्यात तशी घासायची राहिल्यात. तर अडीच वाजून गेल्यात, काय करावं तेच कळेना. कधी कधी अशी नाही का माहेरची आठवण आली ना, कधी कधी लय मन भरून येतं, पण काय सुचतच नाही कुणाला काय बोला. कोणी विचारलं ना काय झालं, काय सांगायचं त्यांना नाही का, म्हणायचं काय नाही. परत अजून घरातल्यांचा पण गैरसमज होता त्याच्यामुळं.
मम्मी नाही ते तिथं.
आ नाही बघ ना कृष्ण कुठं गेला.
तिथे घर नाही.
हम्म
तिथं नाही.
अगं आता एवढत होता की माझ्यापाशीच होते दोघं पण. मी व्हिडिओ चालू केला आणि कुठं बाहेर गेली होती आत्ताच्या आत्ता. बघितलं असताना आवाज येतोय त्यांच्या घरात कोणाचा. तर चला आता मी घेते आपलं इथला घरातला पसारा आवरून. तर मी सकाळपासून दोन तीन वेळा पसारा आवरला होता, पण मुलं काय सगळ्या पसाराच करतात, खेळणी टाकतात, कुठं कपडे टाकतात, भावल्या टाकतात. आवरून तेवढं कमीच आहे, इथलं नाही आवरत, बाकीचं आवरते, भांडी हे घासून घेते आणि फरशा पुसून घेते. तेवढंच आपलं कामात तरी मन रमून. वेगळं काहीतरी करायचं डोक्यात होतं, पण काय सगळा प्लॅनच फिसकटला. राधूने सकाळी माझ्या देवपूजा केली होती, अजून वात आहे बघा चालू आहे. राधूच माझी रोज देवाची पूजा करते. आज सुट्टी होती राधाला, आंघोळ केली तिने, तिचा आवरला आणि देवपूजा करून घेतली. शाळेत जाते सकाळ ना, रोज तुळशीच्या पाया पडते, तुळशीला पाणी घालते, हळदी कुंकू लावते. भारी आली बघा तुळस आता माझी, चांगली तुळस आली. किती उशीर झाला ना तरी तिला तुळशीला पाणी घालून जाते राधू शाळेत. राधू गेले रस्त्याला बघायला, बहुतेक दुकानालाच गेले असते पोरं, कसं चुकून गेले काय माहिती. रा दुर्गाच्या हातात ना वीस रुपये होतं. मीच जाते आता ह्यांच्या मागं, काय या पोरांचं कळत नाही.